नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, Canva नावाचं जे टूल आहे ज्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स तयार करतो, त्याच Canvaमध्ये Canva AI नावाचं एक नवीन फीचर ऍड झालं आणि आपण Canva AIच्या मदतीने वेबसाईट कशी तयार करायची याच्यावर एक व्हिडिओ तयार केली होती आणि ती बऱ्याच व्ह्युअर्सने बघितली, त्याच्या कमेंट्स पण आल्या. मला आनंदाने सांगावंसं वाटतं की आपले बरेचसे व्ह्युअर्स आहेत की ज्यांनी Canvaवर आपली स्वतःची वेबसाईट तयार केली आणि ती Publish देखील केली. तशा कमेंट पण केल्या की आम्ही सर तुम्हाला फॉलो करून Canvaमध्ये वेबसाईट पण तयार केली आणि ती Publish पण केली. त्या व्हिडिओमध्ये मी वेबसाईट बनवणं हे पण शिकवलं होतं आणि त्याचबरोबर त्याच्यात काही चेंजेस करायचे असले तर प्रॉम्प्ट देऊन कसे करायचे हे सांगितलं होतं. परंतु मी एक गोष्ट सांगायला विसरलो होतो की वेबसाईट Publish केल्यानंतर कसे चेंजेस करायचे. ओके, आता माझे एक व्ह्युअर आहेत अशोक गायकवाड सर, त्यांनी देखील Canva वापरून वेबसाईट बनवली. त्यांनी मला कमेंट करून सांगितलं की सर मी Canvaची वेबसाईट बनवली, Publish पण केली. मला प्रचंड आनंद झाला की आपल्या व्हिडिओ बघून वेबसाईट बनवतायत आपले व्ह्युअर आणि आनंदाने कमेंट्स पण करतायत. मला प्रचंड आनंद झाला. मी त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. अशोक सर, तुम्ही मला अजून एक गोष्ट लक्षात आणून दिली नंतर की Publish केल्यानंतर मग एडिट करायचं असेल तर कसं करायचं. तुम्ही ते करत असाल आणि तिथे तुम्हाला अडचण आली म्हणून तुम्ही कमेंट केली. आता बरेचसे व्ह्युअर असे असतात, म्हणजे माझ्या चॅनलवर तर नाही पण असं असू शकतं की कमेंट करून तेही विसरून जातात. पण गायकवाड सरांनी पुन्हा एकदा फॉलोअप घेतला की सर मी वाट बघतोय, तुम्ही ती व्हिडिओ बनवा की Publish केल्यानंतर कशा पद्धतीने एडिट करायचा. आणि खास मी अशोक सरांसाठी ही व्हिडिओ बनवतो आहे की वेबसाईट Publish केल्यानंतर तिच्यात एडिटिंग कशा पद्धतीने करता येऊ शकतं. ओके, आता असे मला सांगायला अजून खूप आनंद होतो की असे पण व्ह्युअर आहेत की ज्यांनी कमेंट केल्यानंतर मी खरोखर म्हणजे भावनिक पण झालो. त्यात एक निशांत नावाचे माझे व्ह्युअर आहेत आणि त्यांनी सुंदर कमेंट, अगदी सकाळीच मला ती कमेंट बघायला मिळाली की सर माझी सुरुवातच सकाळची Coding Kattaची व्हिडिओ बघून होते, तुमच्या व्हिडिओ खूप छान असतात आणि मला त्या खूप आवडतात वगैरे. निशांत सर, मी तुमच्या त्या कमेंटबद्दल तसं रिप्लाय तर केलेलाच आहे, पण मी या व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचे आभार मानतो. तुमच्यासारखे व्ह्युअर्स लाभणं हे खरोखर म्हणजे अगदी मी देवाजवळ आभार मानेल की असे व्ह्युअर्स मला मिळाले आणि तुमच्या सगळ्यांच्या मदतीने Coding Katta channel खरोखर ग्रो करताय. आता आपले सबस्क्रायबर तर वाढतातच आहेत, व्ह्यूज देखील चांगले आहेत आणि कमेंट्स खूप चांगल्या मला भावतात, सगळ्यात चांगल्या प्रकारच्या कमेंट्स आहेत. आपला मराठी माणूस एवढा वेळ काढून आपले व्हिडिओज बघतो आणि कमेंट करतो, याच्यापेक्षा अजून मोठी गोष्ट काय असू शकते. खूप खूप आभारी आहे. चला आता मी अशोक गायकवाड सरांच्या त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणून आजची व्हिडिओ बनवतो आहे. तर आपण आता Canvaमध्ये वेबसाईट बनवली आहे, Publish पण केलेली आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यात चेंजेस कसे करायचे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघतो आहोत. अशोक सर, तुम्ही ही व्हिडिओ नक्की बघा आणि पुन्हा कमेंट करा, तुमचं समाधान झालं का.
ही व्हिडिओ बघून आणि तुम्ही आता ते चेंजेस तुमच्या पद्धतीने करून घेऊ शकता. चला आता आपण प्रॅक्टिकली बघू. कॅनवावर जाऊ आणि आपली जी आधीची बनवलेली वेबसाईट आहे तीच उघडू आणि त्याच्यात आपण कशा पद्धतीने चेंजेस करायचे हे बघूया. ओके, आता आपल्याला आपण कॅनवामध्ये जी वेबसाईट बनवली होती याच्या आधी मागचं एक सेशन आपण घेतलं होतं की कॅनवा वापरून वेबसाईट कशी तयार करायची आणि मग ती वेबसाईट आपल्याला आता एडिट करायची आहे. सगळ्यात पहिल्यांदा कॅनवा सुरू करायचा. आता आपण इथे कॅनवा सॉफ्टवेअर जे आहे आपलं ते ऑन करू. हे कॅनवा मी सुरू करतो. त्याला तुम्ही लॉग इन वगैरे करा. या सगळ्या प्रोसेस ऑलरेडी माहिती आहे सगळ्यांना. तर कॅनवामध्ये लॉग इन केल्यानंतर आता ती जी वेबसाईट आपण तयार केली होती ती आपण कॅनवा AI वापरून बनवली होती. मग तुमच्याकडे हा कॅनवा AI option असेल इथे किंवा हे इथे खाली असतो, ठीक आहे, कुठे इथून किंवा इथून तुम्ही घ्या. Canva AI option on केल्यानंतर काय होईल बघा, आपण जी आधी वेबसाईट बनवलेली आहे त्याचा प्रॉम्प्ट, आता इथे सगळे प्रॉम्प्ट दिसतात. तुम्ही Canva AI वापरून जे जे काही काम केलंय मागच्या महिन्याचे सगळे प्रॉम्प्ट तुम्हाला इथे दिसतात. आता आपण जेव्हा वेबसाईट बनवली होती त्यावेळेला आपण कोड फॉर मी इथून बनवली होती. मग आता तुम्ही कोड फॉर मीवर क्लिक करा आणि आपण जी वेबसाईट बनवली होती त्याचा हा प्रॉम्प्ट आहे बघा. आता मी त्या वेबसाईटमध्ये एक चेंज करून दाखवला होता, हा सेकंड प्रॉम्प्ट या ठिकाणी ओपन होईल. हे बघा, आता इथे आपण काय केलं होतं बघा, मी तुम्हाला ती वेबसाईटचा पहिला प्रॉम्प्ट दाखवतो बघा. आपण काय केलं होतं, ChatGPT कडून पहिल्यांदा एक प्रॉम्प्ट लिहून घेतला होता. मागची व्हिडिओ तुम्ही बघा, जे नवीन असतील, जे आजची व्हिडिओ डायरेक्ट बघताय त्यांना पहिल्यांदा ही वेबसाईट बनवण्यासाठी आपण काय केलं होतं ते बघा. मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन टाकतो, म्हणजे तुम्हाला पहिली व्हिडिओ ती बघता येईल. पहिले कॅनवामध्ये वेबसाईट बनवा, आज आपण ती एडिट कशी करायची हे बघतो आहोत. तर इथे आता तुम्ही हा प्रॉम्प्ट दिल्यानंतर मग त्याने आपल्याला एक वेबसाईट जनरेट करून दिली होती. हा प्रॉम्प्ट दिला, वेबसाईट जनरेट केली पूर्ण. त्याचं हे व्हर्जन 1 होतं बघा. इथे मी तुम्हाला व्हर्जन 1 दाखवतो. ही व्हर्जन 1 म्हणजे फर्स्ट टाइम आपण ही अशी बनवली होती. ह्याच्यामध्ये नंतर आपण काय केलं होतं बघा, आता इथे त्याने ॲड्रेस वगैरे खाली दिला आहे, कॉन्टॅक्ट नावाचं इथे पेज आहे. समजा मी कॉन्टॅक्टला गेलो आणि हा एक ॲड्रेस होता या ठिकाणी, पण मला हा चेंज करायचा होता. हा कर्नाटकचा कुठला ॲड्रेस आहे, डिफॉल्ट टाकून दिला आहे. मग तो ॲड्रेस बदलण्यासाठी म्हणून मी त्याचं सेकंड व्हर्जनसाठी पुन्हा प्रॉम्प्ट दिला. मी असं दिलं होतं बघा, चेंज ॲड्रेस ॲज, हां हे दिलं होतं. आणि मग त्याने अपडेट केलं, ॲड्रेस बदलला आणि त्याचं हे सेकंड व्हर्जन आलं होतं बघा इकडे. हे तुमचं सेकंड व्हर्जन आणि याच्यामध्ये तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये जर गेला तर तुम्हाला तो ॲड्रेस बदललेला दिसतो बघा इथे. ठीक आहे, आता आपल्याला पुन्हा चेंज करायचे याच्यात काहीतरी, म्हणजे आता आपण एडिट करतोय. आता मला इथे फोन नंबर बदलायचा आहे, हे जे दोन फोन नंबर आहेत ते मला चेंज करायचे. ठीक आहे, मग मी या ठिकाणी पुन्हा प्रॉम्प्ट लिहितो, change phone number, change phone number.
ॲज इथे आपल्याला जो फोन नंबर पाहिजे तो आपण देऊ +91 है ना, एक नंबर देऊ आपण 98989898, okay, 12345678. Okay, हा फोन नंबर आहे. मी त्याला सांगितलं चेंज फोन नंबर ॲज, हा नंबर त्या ठिकाणी टाक. आणि बघा आता तो फोन नंबर चेंज करेल. बघा त्याचा आता तो थिंकिंग करतोय, वेबसाईट पूर्ण स्कॅन करेल, फोन नंबर जो आहे तो चेंज करेल. हे बघा आता कंप्लीट, एकदम सोपं आहे, एडिट करणं काही अवघड नाही आहे आणि इझिली आपण या ठिकाणी एडिट करतोय. प्रत्येक गोष्ट मात्र आपल्याला प्रॉम्प्ट देऊन करावी लागते, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला हे प्रॉम्प्ट देता यायला पाहिजे आणि हे प्रॉम्प्ट देऊन तुम्हाला जिथे ज्या सेक्शनमध्ये चेंज हवा आहे तो तुम्ही करू शकतात. आता तो थिंकिंग करतोय, चेंज करेल आणि चेंज झाल्यानंतर त्याचं पुढचं व्हर्जन जे आहे आता व्हर्जन 3 तो आपल्याला इथे दाखवेल. आणि मग ते व्हर्जन 3मध्ये आपण जे चेंज केलेले असतील, हे बघा आता तो चेंज करतोय या ठिकाणी. तो आता काय सांगतोय आपण बघूयात. हे व्हर्जन 3 तयार झालं बघा इथे. आता हे व्हर्जन 3मध्ये तो कॉन्टॅक्ट नंबर बदललाय का आपण बघूयात. आता मी कॉन्टॅक्ट नंबरमध्ये गेलो, बघा दोघं नंबर त्या ठिकाणी त्याने बदललेत बघा हे, है ना. आपल्याला जर वाटलं की दोन नको एकच ठेव, तर मग आपण तेही सांगू शकतो. मी त्याला सांगतो remove one phone number, okay, remove one phone number, okay ठीक आहे. आपण असा प्रॉम्प्ट देऊन बघू की एक फोन नंबर रिमूव्ह कर. आता दोन फोन नंबर दिसत आहे, एक फोन नंबर काढून टाक असं मी त्याला सांगितलं. किंवा मग तुम्ही फर्स्ट नंबर हा दे, सेकंड नंबर हा दे, तुम्ही जसं बोलतात. म्हणजे ही वेबसाईट आपण जर एखाद्या व्यक्तीकडून तयार करून घेतली असेल तर आपण त्याला जसं समजून सांगू की तुम्ही इथे हा बदल करा, इथे तो बदल करा, अगदी त्या पद्धतीने ते बदल तो करतोय बघा कॅनवा. मग आता तो पुन्हा कोड जनरेट करतो, एक फोन नंबर त्याने इथे काढलेला असेल आता आणि त्याचं व्हर्जन 4 लगेच या ठिकाणी तयार होऊन जाईल. अगदी इझिली सगळ्या गोष्टी करता येतात. बघा आता इथे तो रिमूव्ह करतोय, डुप्लिकेट फोन नंबर त्याने काढला आणि मी या ठिकाणी आता दाखवतोय बघा एक फोन नंबर काढून टाकला बघा, एकच राहिला. ओके, आता सगळ्यांना लक्षात येत आहे की आपल्याला कॅनवामध्ये जी आपण वेबसाईट बनवली कुठल्याही सेक्शनमध्ये तुम्ही बदल करू शकतात, कुठल्याही. आता प्रत्येक सेक्शनला टायटल असतं बघा इथे. आता AI in daily life हे टायटल आहे, याच्यात तुम्हाला बदल करायचा आहे, तुम्ही तसं सांगा की AI in daily life नावाचा हा जो टॅब आहे त्याच्यात हे लिहा, तो हे चेंज करून देईल. हे कॉम्प्युटर व्हिजन विथ पायथन हा टॅब आहे, याच्यात बदल करा. प्रत्येकाचं हे जे टायटल आहे रोबोटिक्स विथ आर्डिनो याच्यात बदल करा, AI for beginners याच्यात बदल करा. तुम्हाला जेही हवं असेल ते तुम्ही सांगा. तुम्ही सांगितलेले चेंजेस इथे तुम्ही सांगतात आणि पुढचं व्हर्जन तो तयार करतो. ठीक आहे, आता हे चेंजेस जे केले आपण याला आपण पुन्हा लाईव्ह कसं करायचं, अपडेट कसं करायचं ते बघू. परत तुम्ही काय करा, same process, use in a डिझाईनवर जा. इथे गेल्यानंतर आता वेबसाईटवर क्लिक करा.
यूज इन अ डिझाईनमध्ये तो इथे येईल आणि इथून आपण त्या वेबसाईटला रिपब्लिश करतो. ठीक आहे, आता ही वेबसाईट या ठिकाणी आली बघा, हे डिझाईन व्ह्यूमध्ये तो दाखवतो. आणि मग या ठिकाणी आता याला आपल्याला Publish करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी बघा आता Publish वेबसाईट बटन आपोआप आलं बघा हे, आणि मग तुम्ही या Publish वेबसाईट बटनला क्लिक करा आणि हे जे नवं व्हर्जन आहे आता ते Publish होऊन जाईल. साईटचा ॲड्रेस बदलायचा असेल तर बदलू शकतात इथे, आता तो सेमच राहू द्यायचा असेल तर मग गरज नाही, मग फक्त Publish म्हणा, त्याच ॲड्रेसवर ती वेबसाईट पुन्हा Publish होऊन जाईल. जर तुम्हाला ॲड्रेस बदलायचा असेल इथे तुम्ही एडिट बटनला क्लिक करा, तो आपल्याला ॲड्रेस दाखवेल बघा इथे. आणि हा जो ॲड्रेस आहे आता website design prompt for skill encoder, हे तुम्ही बदलून घ्या. एवढा मोठा प्रॉम्प्ट ठेवण्यापेक्षा तुम्हाला जे काही नाव द्यायचं आहे त्या वेबसाईटला म्हणजे प्रॉम्प्टला. आता प्रॉम्प्ट कसा आपला वेबसाईटचा ॲड्रेस कसा तयार होईल बघा, SCPL2025.mycanva.site/ आणि त्याच्या पुढे मग हे न्यू साईट, तुम्हाला जे द्यायचं असेल ते तुम्ही देऊ शकता. तुम्ही जे देणार तो डोमेन अवेलेबल असेल, कोणी घेतलेला नसेल तर तुम्ही तो वापरू शकता. आता URL कसा तयार होईल त्याचा खाली दिसतोय बघा, SCPL2025.mycanva.site/skillencoder आणि Publish बटनला क्लिक करून टाका. तुमची वेबसाईट जी आहे ते आता Publish होते, म्हणजे लाईव्ह होऊन जाईल. आणि लाईव्ह झालेली वेबसाईट तुम्ही मग तुमच्या फर्मसाठी यूज करू शकता. हे बघा ही वेबसाईट आपली लाईव्ह झाली. व्ह्यू वेबसाईटला क्लिक करा आणि झालेले चेंजेस सगळे त्या वेबसाईटवर तुम्हाला इथे दिसत आहे. अगदी इझिली आपण ही गोष्ट करू शकतोय. तर Canvaमध्ये तयार केलेली कुठलीही वेबसाईट आपल्याला जर अपडेट करून हवी असेल, तिच्यात चेंजेस करून हवे असतील तर ते ह्या पद्धतीने आपण करू शकतो. तर आता हे इथे बघा, ते आपण केलेले चेंजेस पुन्हा बघून घेऊ. आपण कुठे चेंजेस केले होते, कॉन्टॅक्टमध्ये. तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये जा आणि इथे बघा हा फोन नंबर बदललेला आहे. लास्ट टाइम मी तुम्हाला ॲड्रेस बदलून दाखवला होता. तुम्हाला जिथे चेंज पाहिजे ते तुम्ही करू शकता. आणि फायनली मग हे झालेले चेंजेस तुम्ही सेव्ह करता. तर आता सगळ्यांनाच लक्षात आलं असेल की कशा पद्धतीने Canvaमध्ये तयार केलेली वेबसाईट अपडेट करता येते. ओके, चला आपण इथे थांबूयात आता आणि पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. धन्यवाद.